माझं नाव शामराव गोवर्धन भोई. मी मच्छीमारी व्यवसाय करणारा भोई समाजाचा मुलगा. सीना नदीला एवढा पा पूर आला होता की त्यातनं कोणीही जाऊ शकत नव्हतं. पश्चिमेला सीना नदी, पूर्वेला मो- भला मोठा ओढा नदीसारखा. त्यातनं ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानंतर जी जनावरं माणसं वाह्या लागली, त्यानंतर जनावरांना का बाहेर काढता काढता माणसंही वाह्या लागली. त्यातली माणसं अं, लाकडी बोटीच्या साह्याने, फळीच्या दांड्याच्या साह्याने ते ओढीत, मी स्वतः पोहत आणि काही ओढणारे असे आमचे सात जण पोहत लोकांना चार चार पाच पाच लोकांना पाण्यात न बाहेर सुखरूप, कुणाच्याही जीवाला धोका न करता एकदम सुखरूप त्यांना बाहेर काढलं. तिथनं पुढं अं, तहसीलदार मॅडमनी त्यांना तहसील मंगल कार्यालय, महामुनी मंगल कार्यालयात पोच केलं. अशा पद्धतीने जे आम्ही रेस्क्यू केलं, इतकं रेस्क्यू तीन ते चार वेळ चार तास आमचं चाललं होतं. श- शंभर ते दीडशे लोकांना आम्ही बाहेर काढलं.
किती जण ह्या सर्व बचाव कार्यामध्ये सहभागी होता?
सात जण होतो.
बरं.
सात जण होतो. सातही जणांनी जीवाची पर्वा न करता सगळ्या अंगाला काटाडे ओरबडून, सगळे काटे पाय सकट सगळे बेळे पडलेले पाय, चालता येत नाही. पाच दिवस झाले मी इंजेक्शन घेतोय. हां,
मग तुमचं इतर बातम्यात कसं काय नाव नाही आलं नाही चॅनल?
आतापर्यंत कोणीही आम्हाला आमची दखल घेतलेली नाही. आतापर्यंत कुठलेच अं, कुठल्या लोकनेते, लोकप्रतिनिधी असं कोणीही आमच्यापर्यंत आत्तापर्यंत आलेलं नाही.
आता प्रशासन
आता सध्या आम्हाला अध्यक्ष महेश चिवटे यांनी आम्हाला बोलून तुमची काही काय काय झालंय ते आम्हाला, आम्ही स्टेटस पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला असं असं दिसून आलं, त्यामुळं आम्हाला त्यांनी बोलवलं. आम्हाला किटचं वाटप आणि जे आमची बोटी जाळे आणि माशाचं जे साहित्य ते वाहत चालले होतं त्याचा त्याचा आम्ही विचार न करता आम्ही स्वतः माणसांचा विचार केला आणि त्या माणसांना सुखरूप बाहेर काढलं.
एकनाथ शिंदे.
आता महेश चिवटे हे जिल्हाध्यक्ष आहेत, परंतु खरं तर महेश चिवटे हेच एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांनी दिलेल्या शिकवणीचं काम करतायत का? एकनाथ शिंदे साहेबांविषयी काय सांगाल?
त्यांनी जे काम जे जनतेपर्यंत, जी तळागाळात जे अडचणीत आहेत अशा व्यक्तीपर्यंत ते पोचते, त्याच्यात आम्ही समाधानी आहे.
त्यांचं कशा प्रकारे आभार मानाल आता खरं तर?
आभार अं, त्यांचं म्हणावं तेवढं आभार कमीच आहे, थोडंच आहे, कारण का त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते व्यवस्थित वाटतंय आम्हाला तर आतापर्यंत.
होय.
सीना नदीला महापूर आल्यानंतर भोई समाजाच्या ह्या सात तरुणांनी आपल्या जीवाची बाजी लावत रात्रीच्या अंधारात घराघरात अडकलेल्या दीडशे लोकांना या ठिकाणी पाण्यातून बाहेर काढलं. जवळपास दीडशे ते दोनशे फूट पर्यंत आत ती माणसं अडकली होती, काही रस्त्यात वाट पाहत होती. त्यांनी वेळप्रसंगी स्वतःच्या व्यवसायातल्या बोड्या, आता त्या बोड्या सगळ्या तुटल्यात, मी जाऊन बघून आलो. आपल्या बोड्या असतील, आपल्या मच्छीमारीचे जाळे असतील, ही जाळ्यांचं नुकसान झालं तर त्याची पर्वा न करता त्यांनी त्यांच्या सगळ्या बोड्या होड्या ह्या पूरग्रस्तांना वाचवण्यासाठी या ठिकाणी दिल्या. आणि खऱ्या अर्थानं त्यांचं आभार करावं तेवढं थोडं. आणि आठ म्हशी सुद्धा यांनी वाचवल्या. तर जे माणसं दीडशे लोकांचे प्राण वाचवतात हाच मुख्य घटक या प्रक्रियेतनं बाजूला. त्यामुळं आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही काम करत असताना मी स्टेटसवर यांचं वाचलं की मी असं असं एवढ्या एवढ्या लोकांना वाचवलं पण आमची कोणी दखल घेतली नाही. मग आम्ही तातडीने मी त्यांना त्या ठिकाणी बोलून घेतलं. आदरणीय आपल्या शिवसेना कार्यालयात आले, जे ज्यांनी ज्यांनी दीडशे लोकांचे प्राण वाचवले त्यांचा सत्कार केला. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या किट आलेले आहेत त्यांचे तीस कुटुंब आहेत, तिथं तीस कुटुंबाला एक एक किट या ठिकाणी दिलं. या किटमध्ये सव्वीस जीवनावश्यक वस्तू आहेत. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दोन दिवसात ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे ते पा घर स्वच्छ करून देण्याचा ठेका सुद्धा पंचायत समितीमार्फत एक जणाला अदा केलेला आहे. ती माणसं दोन तीन दिवसात जाऊन यांच्या ठिकाणी घर स्वच्छ साफ करतील आणि त्याचं प्राथमिक स्वरूपात म्हणून उद्या दसऱ्याच्या मुहूर्तावर आम्ही बोरगाव येथे जाऊन निलज का बोरगाव हा निलज येथे जाऊन एका घराला स्वतः स्वच्छता करून त्या ठिकाणी हार घालून आणि अजून त्या कुटुंबाला प्रचंड मदत करून त्यांना पुन्हा उभा राहण्याचं धाडस देणार आहे. आणि या ठिकाणी या साथी तरुणांचं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आज तुम्ही दीडशे लोकांचे प्राण वाचवले, आठ म्हशींचे प्राण वाचवले आणि अशीच सेवा तुमच्या हातून या करमाळा तालुक्याची होत राहो एवढी व्यक्त करतो.
खरं तर अध्यक्ष, शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, यामध्ये राजकारणाबरोबरच कुठेतरी समाजकारणाचा सुद्धा या ठिकाणी गंध दिसून येतोय, काय सांगाल?
राजकारण करत असताना समाजकारण करावंच लागतं. तुम्ही जे आज सांगितलं, ज्याच्याकडे विश्वास असतो, ज्याच्याकडे एकमेकाचे संबंध असतात, ओळख असते, त्या ठिकाणी मदत निधी येत असते. या ठिकाणी दक्षिण मध्य मुंबईतील शरद पवार गटाचे काँग्रेसचे नगरसेवक आहेत, सरचिटणीस आहेत गाडे म्हणून, ते गाड्यांनी या ठिकाणी येऊन सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून तीनशे किटचं वाटप या करमाळ्यात केलं. आजही आता शिवसेनेच्या वतीनं आदरणीय बाजीराव सिंगम साहेबांनी एकशे त्र्याऐंशी किट या ठिकाणी पाठवले. त्यात सव्वीस वस्तू आहेत. अंदाजे या किटची किंमत तीन हजार रुपये आहेत. सतरंजी टावेलपासून सगळं, अंतर्वस्त्रापासून सगळं आहे. अशा प्रकारे अजून प्रथमेश पाटील म्हणून युवा सेनेचे मुंबईचे, त्यांनी तीनशे किट पाठवून दिले. उद्याच्याला एक करुणानिधी ट्रस्ट म्हणून आहे, ज्यांचे आमचे संबंध ओळखीचे, ते अडीच हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य सॅकसहित घेऊन या ठिकाणी करमाळा तालुक्यात येणार आहे. जेवढी जेवढी मदत बाहेरच्या दानशूर व्यक्तीकडनं मिळेल ती सर्वसामान्य परत पोहोचण्याचं काम या ठिकाणी शिवसेना हे संपूर्ण तालुक्यात करत आहे.